वचन निर्भीड पत्रकारितेचे म्हणजे Khabardar pudhari news. Shrirampur राहता तालुक्यातील लोहगाव ग्रामपंचायत हद्दीत नवीन पाणीपुरवठा योजनेअंतर्गत विविध ठिकाणी रस्त्यावर गल्लीबोळामध्ये जेसीबीने खड्डे खोदून पाईप बसवण्याचं काम सुरू असलं तरी ते काम अतिशय संथगतीने सुरू आहे. त्यामुळे अनेक ठिकाणी हे खड्डे अर्धवट स्थितीत असल्यानं नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागतोय. याकडे संबंधित विभाग आणि ग्रामपंचायत पदाधिकारी तसेच अधिकाऱ्यांचं देखील दुर्लक्ष होत असून त्याचा त्रास मात्र नागरिकांना सोसावा लागतोय. या कामाचं नियोजन नसल्यानं संथ गतीने हे काम सुरू असल्यामुळे येथील नागरिकांमधून तीव्र नाराजी व्यक्त होते. राहता तालुक्यातील लोहगाव ग्रामपंचायत हद्दीमध्ये सध्या महाराष्ट्र जलजीवन प्राधिकरणाच्या अंतर्गत नवीन पाणीपुरवठा योजना राबवली जात असून या योजनेअंतर्गत गावामध्ये ठिकठिकाणी जेसीबीने खड्डे खोदून नवीन पाईपलाईन टाकण्याचं काम सुरू आहे. गावात अनेक ठिकाणी छोटे रस्ते, गल्लीबोळं आहेत आणि त्यातच मोठ्या प्रमाणात अतिक्रमण झालं आहे. मात्र पदावर बसलेले याकडे मात्र सोयीस्कर कानाडोळा करतात. त्यामुळे नागरिकांमध्ये प्रचंड असंतोष निर्माण झालाय. तेथे खोदाई करून नवीन पाईपलाईन टाकण्याचं देखील काम सुरू आहे. मात्र हे काम अतिशय संथ गतीने सुरू आहे. त्यामुळे अनेक भागामध्ये खड्डे खोदून ठेवलेत. मात्र पुढील पाईपलाईन टाकून ते बुजवण्याचं काम लवकर होत नसल्यामुळे गावामध्ये अनेक ठिकाणी नागरिकांना येण्या जाण्यास मोठी अडचण निर्माण झाली आहे. खड्डे खोदून ठेवले मात्र हे काम ताबडतोब करणं गरजेचं असतानाही ते झटपट होत नाही. त्यामुळे नागरिकांना येण्या जाण्यास मोठी कसरत करावी लागते. एखाद्या रुग्णास दवाखान्यात न्यायचं ठरलं तर रुग्णवाहिका जाणं मुश्किल आहे. हे काम करत असताना नवीन पाईपलाईनसाठी खड्डे खोदत असताना जुनी पाईपलाईन फुटल्यामुळे उन्हाळ्यात देखील काही भागात पाणी पुरवठाही नागरिकांना होत नाही. अनेक ठिकाणी हे खड्डे घेतले गेले तेही वर खाली आहेत, तेही व्यवस्थित घेण्यात आले नाहीत. या खड्ड्यामध्ये नवीन पाईपलाईन टाकून ते ताबडतोब जेसीबीने मातीने बुजवणं गरजेचं होतं. मात्र खड्डे झटपट घेतले, मात्र पुढील बुजवण्याचं काम संथ गतीने सुरू आहे. त्यामुळे त्या त्या भागातील रहिवाशांना याचा मोठा त्रास सहन करावा लागतोय. गेल्या 4-5 दिवसापासून पिण्याचं पाणी नाही. येण्या जाण्यास मोठा अडथळा निर्माण झालाय. रुग्णांना दवाखान्यात जाण्यासाठी घरातून मेन डांबरी रस्त्यावर उचलून आणावं लागतंय. लहान मुले या खड्ड्यामुळे पडून किरकोळ जखमी झाल्यात. अशी परिस्थिती असताना हे काम लवकर पूर्ण करण्यासाठी या महाराष्ट्र जलजीवन प्राधिकरणाच्या कामाकडे किंवा ठेकेदाराकडे कोणाचं लक्ष नाही. ग्रामपंचायतचे पदाधिकारी हे त्याकडे कानाडोळा करतायत. संबंधित प्रत्येक वॉर्डामध्ये हे काम सुरू आहे. 4-5 दिवसांपासून अर्धवट स्थितीत आहे. काही ठिकाणी संथ गतीने सुरू आहे, मात्र तेथील ग्रामपंचायत सदस्य ही त्याकडे लक्ष देत नाहीत. त्यामुळे रहिवाशांमध्ये मोठी नाराजी आहे. नवीन वाढीव पाणीपुरवठा योजना ही चांगली गोष्ट आहे, मात्र हे काम झटपट करणं महत्त्वाचं आहे. कारण गावामध्ये छोटे छोटे रस्ते, छोट्या गल्लीबोळ असताना त्या खोदून ठेवल्यात. त्या 4-5 दिवसापासून तशाच उघड्या आहेत.
बुजवल्या गेल्या नाहीत आणि रिकामी अगदी संथ गतीने कामे सुरू आहेत. मुळातच एका एका भागातील हे काम ठेकेदाराने खड्डे खोदून प्रथम ते पूर्ण केल्यानंतर दुसरीकडे खड्डे खोदून काम करणं गरजेचं होतं. मात्र सर्वच ठिकाणी झटपट खोदून ठेवले आणि पुढील काम अतिशय संथ गतीनं सुरू आहे. त्यामुळे गावातील तीव्र संताप व्यक्त करतायत. संबंधित विभागाने याकडे त्वरित लक्ष द्यावं. नागरिकांना या खोदून ठेवलेल्या पाणीपुरवठा योजनेच्या खड्ड्यामुळे सध्या मोठा त्रास सहन करावा लागतोय. जुनी पाईपलाईन फुटल्यामुळे अनेक ठिकाणी पिण्याचं पाणी ऐन उन्हाळ्यात मिळत नाही. त्यामुळे या नवीन पाईपलाईनचे काम त्वरित पूर्ण करावं, यासाठी संबंधित विभागाचे अधिकारी, ग्रामपंचायत पदाधिकारी, अधिकारी यांनी संबंधित ठेकेदाराला किंवा कर्मचाऱ्यांना तशी ताकीद द्यावी, अशी मागणीही येथील ग्रामस्थांनी, विशेषतः महिला वर्गातून होत आहे. Bureau report, Khabardar Pudhari news, Shrirampur. ताज्या बातम्या लवकरात लवकर पाहण्यासाठी खबरदार पुढारी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.